हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 55व्या श्लोकाचं तात्पर्य चौथ्या पॅरेग्राफ पासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. मत परमः शब्दावरून जो मनुष्य श्रीकृष्णांच्या परमधामामध्ये त्यांचे सानिध्य प्राप्त करणे म्हणजे जीवनाची परमोच्च संसिद्धी आहे असे मानतो, त्या मनुष्याचा निर्देश करतात. तर मत परमः, तर ह्या श्लोकाच्या शब्दाचे अर्थ सांगताना आता श्रील प्रभुपाद मत परमः ह्याच्याबद्दल या पॅरेग्राफमध्ये समजावून सांगत आहेत. तर हा असा व्यक्ती आहे ज्याने अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून वैदिक शास्त्राचं नियमितपणे श्रवण केलं आहे आणि त्यामुळे तो जाणतोय की भगवान श्रीकृष्ण हे परमसत्य आहेत, तेच आपले स्वामी आहेत आणि मी त्यांचा दास आहे आणि भगवान श्रीकृष्णांची सेवा करूनच मी संतुष्ट होऊ शकतो आणि भगवंतांची सेवा करूनच मी त्यांच्या परमधामात गोलोक वृंदावनला जाऊन त्यांच्या सानिध्यात राहून त्यांची सेवा करू शकतो. तर हे सगळं हा भक्त आहे, तो वैदिक शास्त्र श्रवण करतो आहे वरिष्ठ भक्तांकडून, त्यामुळे त्याला ह्याची सगळ्याची जाणीव आहे, ज्ञान आहे आणि म्हणून तो जाणतो की मत परमहा म्हणजेच काय, भगवान श्रीकृष्ण आहेत तेच माझ्या जीवनाचे सर्वश्रेष्ठ उद्दिष्ट आहेत. तर भगवान श्रीकृष्णांची प्राप्ती हाच सर्वोच्च उद्देश या भक्ताचा आहे. आता पुढे वाचूया. अशा मनुष्याला चंद्र, सूर्य किंवा स्वर्गलोकाप्रत किंवा ब्रह्मांडातील अतिउच्च लोक ब्रह्मलोकाप्रतही उन्नत होण्याची इच्छा नसते. त्याला अशा गोष्टींचे मुळी आकर्षणच नसते. तर असा भक्त आहे ज्याने भक्तांच्या मार्गदर्शनात, भक्तांच्या संघात भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करण्यामध्ये सतत आपलं मन लावलेलं आहे.
तो पूर्णपणे अशा भक्तिमय कार्यात मग्न आहे आणि रोज भगवंतांविषयी तो श्रवण करतो आहे. त्यामुळे त्यांनी जाणलंय की हे जे ब्रह्माजी राहतात तो ब्रह्मलोक, मग देवता राहतात तो स्वर्गलोक, आणि या भौतिक जगतातील सगळी काही वर्णन केलेली काही काही आकर्षक गोष्टी आहेत, हे सगळं कुठचं आहे तर हे सगळं या भौतिक जगतातीलच आहे. हे सगळे उच्च लोक असले तरीही काय आहेत ते या भौतिक जगतातीलच ठिकाणं आहेत. पण हा भक्त जाणतोय की मी तर आध्यात्मिक जगताचा गोलोक वृंदावनचा निवासी आहे, मला तिथे परत जायचं आहे. आणि मग असा भक्त आहे तो या भौतिक जगतातील विविध ग्रहलोकावर जाऊन भौतिक सुख मिळावे यासाठी कोणतेच प्रयत्न करत नाही. अशा भक्ताचं लक्ष कायम भगवंतांच्या धामाकडे असतं, गोलोक वृंदावनाकडे असतं. पुढे वाचते आहे, आध्यात्मिक विश्वाप्रत उन्नत होण्याचे त्याला आकर्षण असते आणि आध्यात्मिक जगतातही ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होण्यात तो समाधान मानत नाही, कारण त्याला अतिउच्च आध्यात्मिक लोकामध्ये कृष्ण लोक गोलोक वृंदावनमध्ये प्रवेश करण्याची इच्छा असते. तर इथे आपण वाचलं की असा व्यक्ती आहे त्याला आध्यात्मिक जगतात, आध्यात्मिक विश्वात उन्नत होण्याचं आकर्षण आहे. आणि मग वाचलं की ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होण्यात तो समाधान मानत नाही. तर ही ब्रह्मज्योती आहे म्हणजे काय, तर भगवान श्रीकृष्ण आध्यात्मिक जगतातील सर्वोच्च लोकामध्ये म्हणजे सर्वात उच्च असलेल्या लोकामध्ये गोलोक वृंदावनमध्ये निवास करतात, राहतात आपल्या पार्षदांबरोबर. तर भगवान श्रीकृष्णांच्या शरीरातून सतत दिव्य असा प्रकाश, असं तेज बाहेर पडत असतं, जे संपूर्ण आध्यात्मिक जगतात असं पसरलेलं असतं. त्या तेजाला ब्रह्मज्योती असं म्हटलेलं असतं. तर आत्ताच आपण वाचलं की भक्त आहे त्याला या ब्रह्मज्योतीत विलीन व्हायची इच्छा नाहीये, आकर्षण नाहीये, त्याला भगवंतांच्या गोलोक वृंदावनमध्ये प्रवेश करण्याची इच्छा असते. मला तिथे जाऊन भगवंतांच्या प्रत्यक्ष सेवेत राहायचं आहे.
अशी भगवंतांच्या या भक्ताची इच्छा असते. पुढे वाचूया. कृष्ण लोकाचे त्याला पूर्ण ज्ञान असते, म्हणून त्याला इतर कोणत्याही लोकाचे आकर्षण नसते. तर हे सगळं ज्ञान आहे ते भक्त संघामध्ये रोज श्रवण केल्यामुळे प्राप्त होतं. अशा भक्ताचं ध्यान, लक्ष दुसरीकडे भरकटत नाही. का? कारण हा भक्त जाणतोय की भगवतधाम हे असं ठिकाण आहे जिथे प्रत्येक जण भगवान श्रीकृष्णांवर प्रेम करतो आणि सतत भगवान श्रीकृष्णांच्या प्रेममयी सेवेमध्ये मग्न असतो. तर भगवतधामात प्रत्येक जण एकमेकांना भगवंतांची सेवा करायला प्रेरणा देत असतात. याविषयी वैष्णव आचार्य समजवतात, भगवतधाम हे असं ठिकाण आहे जिथे कुणालाही कोणतंही कार्य करायला दबाव दिला जात नाही. घाबरून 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 कुणालाही तेथे कार्य करायला लागत नाही. कोणतेही कार्य करताना मनात कोणतीच चिंता काळजी नसते आणि कोणतेही कार्य करताना थकवा सुद्धा येत नाही. कुणीही कुणाशीही वाईट वागत नाही. तिथे कुणीही रोगग्रस्त होऊन जरा जर्जर होत नाही, म्हातारपणाने थकून जात नाही. तर अशा अद्भुत ठिकाणचे आपण रहिवासी आहोत आणि हे कळलं आहे, त्यामुळे तिथे परत जाण्याची तयारी आपण करत राहायची आहे. हे सगळं भक्ताने वरिष्ठ भक्तांकडून जाणलेलं आहे आणि त्यामुळे त्याला इतर कोणत्याही ग्रहलोकात जाण्याचं आकर्षण नसतं. आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.